T B P news, आवाज तुमचा, साथ आमची. बारामती मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवार सुनेत्रा पवार यांची स्थावर आणि जंगम मालमत्ता एकाहत्तर कोटी रुपयांची असून त्यांच्यावर बारा कोटींहून अधिक रुपयांचे कर्ज आहे. त्यांनी दोन कोटी एकतीस लाख रुपयांचे कर्ज इतरांना दिले. सुनेत्रा पवार यांनी त्यांच्या प्रतिस्पर्धी उमेदवार आणि नणंद सुप्रिया सुळे यांना पस्तीस लाखांचे तर शरद पवार यांच्या पत्नी प्रतिभा पवार यांना पन्नास लाखांचे कर्ज दिले. पती अजित पवार यांनाही त्रेसष्ट लाखांचे आणि सासू आशाताई पवार यांना ब्याऐंशी लाखांचे कर्ज दिले असल्याचे प्रतिज्ञापत्रात नमूद केले आहे. सुनेत्रा पवार यांची मालमत्ता जंगम मालमत्ता बारा पूर्णांक छप्पन्न कोटी रुपये, स्थावर मालमत्ता अठ्ठावन्न पूर्णांक एकोणचाळीस कोटी रुपये, बँकांमध्ये गुंतवणूक दोन पूर्णांक सत्त्याण्णव कोटी रुपये, शेअर्स आणि इतर गुंतवणूक पंधरा पूर्णांक एकोणीस लाख रुपये, एल I सीमध्ये गुंतवणूक सत्तावन्न पूर्णांक शहात्तर लाख रुपये, सोने चांदी आणि हिऱ्याचे दागिने चौतीस पूर्णांक एकोणचाळीस लाख रुपये, रोकड तीन पूर्णांक शहाण्णव लाख रुपये, जमीन अठ्ठावन्न एकर अडुसष्ट गुंठे, पुण्यातील कल्याणी नगर, पाषाण, बिबवेवाडी तसेच मुंबईमध्ये फ्लॅट.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.